नमस्कार, मी Vijay Atole आणि आपण पाहत आहात Vijay Atole YouTube channel. आज सफला एकादशी. आज सफला एकादशी निमित्त आज आपल्यासमोर अजित विठ्ठलाची भजनं गाणार आहे. आज सफला एकादशी 26 डिसेंबर 2024, त्यानिमित्तानं आज अजित आपल्यासमोर काही विठ्ठलाची भजनं गाणार आहे. बघा किती योगायोग आहे. आज 26 डिसेंबर सफला एकादशी आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. बघा किती शुभ दिवस आहे आजचा आणि त्यानिमित्तानं आज आपल्यासमोर अजित लाईव्ह भजनं गाणार आहे. तुझा रे आधार मला तूच पाठी राखा, तुझा रे आधार मला तूच पाठी राखा, तूच रे माझ्या पांडुरंगा, तुका माझ्या देवा घेरे तुझ्या पोटी. आज सफला एकादशीच्या सर्व विठ्ठल भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. आज सफला एकादशीनिमित्त अजित आपल्यासमोर हा अभंग गाणार आहे. सुंदर ते ध्यान
उभा विटेवरी, करकटेवरी ठेवून
हां ठेवून या. चला तर मग ऐकूयात अजितकडून सुंदर असा गोड आवाजातील अभंग सुंदर ते ध्यान उभा विटेवरी.
उभा विटेवरी.
कर चालू.
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया, करकटावरी ठेवनिया, करकटावरी ठेवनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. मकर कुंडले सर्प केशवर, मकर कुंडले सर्प केशवर, कंठी कस्तुमणी विराजित, कंठी कस्तुमणी विराजित, कंठी कस्तुमणी विराजित, कंठी कस्तुमणी विराजित. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. कामने माझे हेची सर्व, कामने माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
अरे वा अजित, खूपच छान असा विठ्ठलाचा अभंग तू गायलास. आज सफला एकादशी निमित्त अजित आपल्यासमोर गातोय लाईव्ह भजन. पाणी घालतो तुळशीला, पाणी घालतो तुळशीला, वंदन करतो देवाला. पाणी घालतो तुळशीला, वंदन करतो देवाला, सदा आनंदी ठेव माझ्या प्रिय जनांना, हीच प्रार्थना माझ्या पांडुरंगाला. सफला एकादशीनिमित्त सर्व विठ्ठल भक्तांना अजितकडून व माझ्याकडून Vijay Atole यूट्यूब चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता दुसरा अभंग आपण अजितकडून ऐकणार आहोत. हसत खेळत दारी लावली तुळस, हसत खेळत दारी लावली तुळस, तुळशीचे मुळ माझ्या विठ्ठलाचे कुळ. अजितच्या गोड आवाजात सफला एकादशीनिमित्त गोड असा अभंग आपण आता ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूयात अजितकडून विठ्ठलाचा अभंग, हसत खेळत दारी लावली तुळस.
हसत खेळत दारी लावली तुळस, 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 हसत खेळत दारी लावली तुळस. तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ, तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ, हसत खेळत दारी लावली तुळस, हसत खेळत दारी लावली तुळस, हसत खेळत दारी लावली तुळस. तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, हसत खेळत दारी लावली तुळस, हसत खेळत दारी लावली तुळस, हसत खेळत दारी लावली तुळस. तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा, तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा, हसत खेळत दारी लावली तुळस, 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 हसत खेळत दारी लावली तुळस. घालू तुळशीला पाणी मने नाम याची गणी, घालू तुळशीला पाणी मने नाम याची गणी, हसत खेळत दारी लावली तुळस, हसत खेळत दारी लावली तुळस, हसत खेळत दारी लावली तुळस. तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, हसत खेळत दारी लावली तुळस, हसत खेळत दारी लावली तुळस, हसत खेळत दारी लावली तुळस, हसत खेळत दारी लावली तुळस.
अरे वा वा वा, खूपच छान अजित. खरंच आज तुझ्याकडून सफला एकादशी निमित्त विठ्ठलाची भक्ती चालू आहे. देव दिसे ठाई ठाई, देव दिसे ठाई ठाई, भक्ती तीन भक्तापायी. देव दिसे ठाई ठाई, भक्ती तीन भक्तापायी. सुखालाही आला याहो आनंदाचा पूर, सुखालाही आला याहो आनंदाचा पूर. चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. चला तर मग ऐकूयात अजितकडून शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. संत तुकाराम महाराज यांचा गोड असा अभंग आपल्या अजितकडून आता आपण ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूयात अजितकडून गोड असा अभंग. कर चाल.
शुद्ध नाही तुझी भावना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला.
शुद्ध नाही तुझी भावना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. गंध केसरी कपाळटिया, गंध केसरी कपाळटिया, भजन करी वेळोवेळा, भजन करी वेळोवेळा, शुद्ध नाही तुझी भावना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. देव कोठे आहे सांगना. तुकारामाने अभंगलेले, तुकारामाने अभंगलेले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले. शुद्ध नाही तुझी भावना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना, व कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.
अरे वा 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 अजित, लयच भारी भारी भजनं गातोय लागा तू. हां होय अजित, लय जोरात भजनं चालल्यात तुझी.
हा, पांडुरंगाची लीला.
पांडुरंगाची लीला. खरोखरच खरंच तुझं भजन म्हणजे खरोखरच नाम करतोय तू. खूप असे आपलं 3 अभंग झाले असतील ना का आता? मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या अजितचे व्हिडिओ जर आवडत असतील अभंगाचे तर आम्हाला सपोर्ट करा. Vijay Atole यूट्यूब चॅनलला लाईक करा. व्हिडिओ आवडत असतील तर लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे शेअर करा आणि आमच्या Vijay Atole यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष्यात दुःख मिळण्याचे कारण म्हणजे, आयुष्यात दुःख मिळण्याचे कारण म्हणजे मोठ्या अपेक्षा होय. या अपेक्षांचा त्याग करून बघा, या अपेक्षांचा त्याग करून बघा, आयुष्य किती सुंदर आहे. जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता, जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतो, तेव्हा तुमची ईश्वर परीक्षा घेतो. काही लोक याला दुःख म्हणतात तर काही लोक यालाच देवाची कृपा समजतात. वारकरी सांप्रदायिक भजनाच्या परंपरेत, वारकरी सांप्रदायिक भजनाच्या परंपरेत शेवटी गवळण म्हणण्याची एक परंपरा असते. म्हणूनच अशीच एक श्रीकृष्णाची गवळण आज तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येणार आहोत अजितच्या माध्यमातून. तर गवळण आहे, नको वाजवू श्रीहरी मुरली, नको वाजवू श्रीहरी मुरली, तुझ्या
मुरलीनी तहान भूक हरली,
तहान भूक, नको वाजवू श्रीहरी मुरली, तुझ्या मुरलीने तहान.
तुझ्या मुरलीने तहान भूक हरली.
सुंदर अशी श्रीकृष्णाची गवळण आज सफला एकादशीच्या निमित्तानं आपल्यासमोर अजित सादर करणार आहे. चला तर मग ऐकूयात आमच्या अजितच्या सुमधुर आवाजात श्रीकृष्णाची गवळण, नको वाजवू श्रीहरी मुरली, तुझ्या मुरलीने तहान भूक हरली. चला तर मग ऐकूयात अजितकडून एक गवळण. गवळण गवळण.
नको वाजवू श्री हरी मुरली रे, नको वाजवू श्री हरी मुरली रे, नको वाजवू श्री हरी मुरली रे. तुझ्या मुरलीने तान भूक हरली रे, तुझ्या मुरलीने तान भूक हरली रे. नको वाजवू श्री हरी मुरली, नको वाजवू श्री हरी मुरली, नको वाजवू श्री हरी मुरली. घरी करीत होते मी कामधंदा, घरी करीत होते मी कामधंदा, तेथे मी गडबडली रे, तेथे मी गडबडली रे. नको वाजवू श्री हरी मुरली, नको वाजवू श्री हरी मुरली रे. घागर घेऊनी पाण्याची जाता, घागर घेऊनी पाण्याची जाता, दुईवर घागर पाजरली, दुईवर घागर पाजरली, नको वाजवू श्री हरी मुरली, नको वाजवू श्री हरी मुरली, नको वाजवू श्री हरी मुरली रे. नको वाजवू श्री हरी मुरली, नको वाजवू श्री हरी, नको वाजवू श्री हरी मुरली रे. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, तेथे मी गडबडली रे, तेथे मी गडबडली रे. नको वाजवू श्री हरी मुरली रे, नको वाजवू श्री हरी मुरली रे, नको वाजवू श्री हरी मुरली.
खूपच छान. म्हणजे आज सफला एकादशीच्या निमित्तानं आमच्या अजितनं Vijay Atole यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक हरिनाम, एक भजनाचा कार्यक्रम आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह असा पार पाडलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Vijay Atole यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा व शेअर करत राहा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
करायचं बंद आता.
हां.
हां, झालेली सेवा
विठ्ठल चरणी.
विठ्ठलचरणी अर्पण करूयात आणि आपल्या कार्यक्रमाचा समारोप करूयात. भेटूया पुढील भागात असंच एखादं एकादशीच्या निमित्तानं अजितचं गोड असं भजन घेऊन. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.